नमस्कार, मी मनीष पाटील. NB trophy मागच्या 3 पर्वांपासून पुण्यातल्या क्रिकेटपटूंना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचं काम करते. या वर्षीचं ब्रीदवाक्य आहे मेहनत से मंजिल तक. अर्थात मागच्या 3 पर्वांमध्ये जसं आपण पाहिलं की लिलावात जी रक्कम खेळाडूंवर लावली जायची ती रोख स्वरूपात आपण खेळाडूंना देतोय. यावर्षी ती रक्कम मिळेलच, पण जर तुमचा वैयक्तिक खेळ चांगला असेल तर हजारो रुपयांची बक्षिसं जिंकण्याची तुम्हाला सुवर्णसंधी आहे. तर लिलाव प्रक्रियेमध्ये कुठला खेळाडू कुठल्या संघात निवडला जाणार, कुठल्या खेळाडूवर जास्तीत जास्त बोली लागणार, कुठला मॅनेजर आपल्या अनुभवाचा कस लावून सर्वोत्तम संघ बांधणार.
मित्रांनो, पुणे जिल्ह्यामधील सर्वात चर्चेत असलेली स्पर्धा म्हणजे NB trophy. तर आज या व्हिडिओमध्ये आपण NB ट्रॉफीमधील जितके संघ खेळणार आहेत त्यांचे स्क्वॉड आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, NB trophy दिनांक 4 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे ते 9 नोव्हेंबरपर्यंत. चॅम्पियन संघाला 4 लाख मिळणार आहेत, रनरअप संघाला 2.5 लाख, पहिला रनरअप आणि दुसऱ्या रनरअपला 1,25,000 मिळणार आहेत. आणि मित्रांनो, या स्पर्धेत स्पेशल प्राईज पण आहे. चॅम्पियन टीम ओनरला रॉयल एनफिल्ड बुलेट बाईक बघायला मिळणार आहे आणि मॅन ऑफ the सिरीजला पण बाईक आहे. बेस्ट बॅट्समन आणि बेस्ट बॉलरसाठी 15,000चा अवॉर्ड बघायला मिळेल. तर मित्रांनो, या स्पर्धेची ओळख म्हणजे इंडिव्हिज्युअल प्राईज. तर ते काय प्राईज आहे ते आपण आता पाहू शकता. प्रथमचा बॅट्समनचा आपण कॅश प्राईज पाहू. 15 रनला 500 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, एक रनची किंमत आपण लावली तर एक रनला 33 रुपये मिळतात. 20 धावेसाठी आपल्याला 1000 रुपये, 30 धावेसाठी 3000, 40 रन मारले तर 4000 आणि 50 रनला 5000. तर मित्रांनो, टोटल टुर्नामेंटमध्ये 100 रन झाल्या तर आपल्याला 10,000 रुपये मिळतील. बाउंड्रीची हॅट्रिक मारली तर 1000 रुपयाचा कॅश प्राईज मिळेल. सिक्सची हॅट्रिक मारली तर 2500चा कॅश प्राईज आणि 6 चेंडूमध्ये 6 चौकार मारले तर 4000चा कॅश प्राईज आणि 6 चेंडूमध्ये 6 सिक्स मारले तर 10,000चा कॅश प्राईज. आता आपण येऊ बॉलरचं इंडिव्हिज्युअल कॅश प्राईज. पर विकेटला 300 रुपये कॅश प्राईज मिळणार आहे. 3 विकेट घेतले तर 1500, 4 विकेट घेतले तर 4000 कॅश प्राईज, 5 विकेट घेतले तर 7500 आणि 3 विकेट एक ओव्हरमध्ये घेतलं तर 2500 कॅश प्राईज. रेग्युलर कॅचसाठी 200 रुपयाचा कॅश प्राईज, रनिंग कॅचसाठी 500चा कॅश प्राईज आणि डायरेक्ट थ्रोमध्ये रनआउट जो आपण करतो त्यासाठी 500चा कॅश प्राईज. तर आता या टुर्नामेंटचे आपण स्क्वॉड पाहू. राहुलदादा शिरसाट स्पोर्ट्स फाउंडेशन विमाननगर, संघनायक आहेत निलेश लोंढे, कृष्णा सातपुते, प्रशांत शुक्ला, रोहन पवार, किरण बेरड, गौरी शंकर, मुस्ताक खान, विशाल निगोट, ओमकार गायकवाड, रोहित रणवरे, आनंद चव्हाण, सचिन भगत, रवी गोयरट, अरबाज पटेल आणि रितेश मंडल. पुढचा स्क्वॉड आहे सँडी ग्रीन्सविले पॅर्थर्स खराडी, संघनायक आहेत महेश नांदगुडे, रवी घुले, क्षितिज दिवेकर, मयूर मासाल, प्रेम टेमगिरे, अभिषेक श्रीवास्तव, साहिल पवार, अमित तापकीर, संदीप लकपडदी, कुणाल जाधव, राहुल शेलार, गणराज भिसे, राहुल यादव, अंकुश लोहार आणि साईनाथ राठोड. पुढचा संघ आहे गणेशदादा डुंबरे युनिक स्पोर्ट्स जुन्नर, कर्णधार राजू पाटे, सुधीर साबळे, मोहन महाकाल, गणेश जाधव, सुमित भंडारी, सागर भालेराव, निलेश घोडकर, अंकित बेपाटी, सागर गाडगे, अक्षय खोंड, अजमत बेपारी, सूरज गायकवाड, सूरज आमले, गणेश डुंबरे आणि निखिल. पुढचा संघ आहे आमदार राहुलदादा प्रतिष्ठान राहू दौड. कर्णधार आहेत निखिलदादा चव्हाण, आसिफ शेख, हमीद शेख, ओम माली, यश शिंदे, स्वप्नील नरुटे, शिवराज शिंदे, स्वप्नील सातव, शाकिब शेख, स्वप्नील भालेराव, सागर शिंदे, अक्षय टेले, विशाल मोरे, प्रतीक फराटे आणि विनय जगताप. पुढचा संघ आहे मंगलमूर्ती इलेव्हन पिंपरी. कर्णधार आहेत फिरोज पटेल, अमरनाथ गोरे, साहिल कदम, जगदीश जाधव, अनुत रोटे, यश बर्गे, राहुल गुंजाल, अभि गायकवाड, प्रशांत सिंग, सुमित पवार, समीर जगताप, साहिल गायकवाड, नरसिंह पलनपल्ली, गणेश हाडवले आणि साहिल राऊत. पुढचा संघ आहे प्रतीकदादा गणेशदादा इलेव्हन आंबेगाव. कर्णधार आहेत चेतन कालंगे, आतिश कुंभार, निलेश ढगे, आकाश काळे, हेमंत उतेकर, मंगेश बलवडे, महेश शिंदे, निलेश इंगवले, सिद्धार्थ पाटोले, आनंद नलावडे, तेजस सूर्यवंशी, लखन सकट, रोहन गरदाडे, कुणाल कापटे. पुढचा संघ आहे धीरज शहा स्पोर्ट फाउंडेशन पिंपरी चिंचवड. कर्णधार आहेत महेश खडके, शहाबाज सय्यद, अभि भांगे, बबलू खामकर, धीरज शहा, आसिफ तांबोली, अमित तांबे, ऋतिक तारू, दिलीप वर्मा, विजय निकुम, उमेश नायडू, विपुल खैरे, अथर्व भुते, प्रथमेश गोसावी आणि धनंजय कांबळे. पुढचा संघ आहे KM fighters Kharadi. कर्णधार आहेत शिवाजी ढोले, मयूर कारंडे, वाशिव शेख, रणजित फराटे, सौरभ दोडके, प्रथमेश जाधव, अभिषेक कुजूट, शुभम जाधव, अभिजित तिवारी, अक्षय जानकर, समीर रणसिंग, रणजित सिंग, ओमकार जगदाले, सौरभ शिंदे आणि प्रसाद गलांडे. पुढचा संघ आहे MUCC Sambalpur camp Pune. कर्णधार आहेत राहुल सातव, आदित्य जाधव, अभिषेक पलसकर, संतोष लष्कर, सुधीर गाडगे, मनोज साठे, प्रशांत कदम, रोहित वालुंज, अजीब शेख, सतीश बिराजदार, आशिष प्रधान, विकास राठोड, निखिल कामोन, विकास जाधव आणि महमूद अब्दुल्ला. पुढचा संघ आहे शांतिरत्न दीपकदादा प्रतिष्ठान नांदिवली. कर्णधार आहेत तुषार रणदिवे, प्रणीप कलांडे, अभि पुंडे, सागर पुरेकर, ऋषभ जावलकर, अजिंक्य गोले, सिद्धार्थ हेटकले, हितेश नहार, निशांत जाधव, संग्राम मुले, जयप्रकाश राऊत, अनिकेत रोडे, कुणाल खोंड, स्वप्नील देवकर आणि संग्राम. पुढचा संघ आहे सचिन ढवले प्रहार पुणे शहर. कर्णधार आहेत अशोकदादा गायकवाड, सचिन ढवले, विशाल सरकार, रोहन खरात, संदीप काळे, शुभम गीते, चेतन बाटे, सुदर्शन केदार, निखिल वाघमारे, कुणाल पवार, बालासाहेब क्षीरसागर, अंकित कामठी, अजय पुराणिक, सतीश पठारे. पुढचा संघ आहे MSC championship Shivganga Khote. कर्णधार आहेत अविनाश रामगुडे, श्रीकांत खुणे, धनराज लोखंडे, अभि गायगुडे, वैभव वसव, आकाश उतेकर, शुभम तांबट, प्रवीण साठे, राहुल राठोड, सूरज गवली, निहाल तुसामत, शरद पारंगे, विकील कमेर, रोहन चोरगे आणि निलेश.
पुढचा संघ आहे बारामती ब्लास्टर्स बारामती. कर्णधार आहेत वसीम शेख. प्लेअर पाहू अक्षय तावरे, आसिफ सय्यद, ललित चौधरी, मोहीन बागवान, ललित मुसले, ओमकार सालुंके, नवाज शेख, कुणाल निकम, विकास सुरवसे, सचिन साल्वे, निलेश दानवले, तन्वीर शेख, अभिजित आणि सूरज. पुढचा संघ आहे मातोश्री इलेव्हन हडपसर. कर्णधार आहेत ऋषिकेश जोरी, सचिन बर्गे, विशाल गुंजाल, परशुराम जगदाले, संभाजी पाटील, अनिकेत ताकवणे, नितीन वाकले, प्रथमेश माने, पियुष ओझा, राहुल गिरे, नितीन अल्लाट, उमेश शेलार, धीरज शेलार, दत्ता पवार आणि अमित राऊत. पुढचा संघ आहे श्रीतेज इलेव्हन चऱ्होली. कर्णधार आहेत राजेश पवार, धीरज गच्चे, तानाजी बनसोडे, सूरज दलवी, भारत कदम, आकाश मोरे, अजित गायकवाड, रोहित खरात, गणपती मुंडे, राहुल लोहार, शैलेंद्र कसबे, कासिफ संगम, आरिफ संगम, सलमान शेख आणि अशरफ शेख. पुढचा संघ आहे पुरंदर मांडवी चॅलेंजर्स पुरंदर. कर्णधार आहेत सुरेश कोरम, धनंजय भिंताडे, अजय कदम, प्रणव कोलते, विशाल घटक, शुभम शेलके, शुभम वायदंडे, जगन्नाथ बांडरे, सोहम मेमाणे, वीरेन न्यायाधीश, सौरभ रामदासी, रोहित कायमे, कुणाल जगताप, परस कांबले आणि अविनाश फटके. तर मित्रांनो, ही होती पुणे जिल्ह्यातील लिस्ट. आता आपण ऑल इंडिया ओपनची पुढच्या व्हिडिओमध्ये लिस्ट पाहून. नवीन असाल तर व्हिडिओमध्ये लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.